करे मंडप, करे मंडप पलीकडच्या कॅमेऱ्याचा झोपाळा बघा तिरका झालाय. जरा थोडंसं या ठिकाणी त्याला बॅलेन्सिंग द्या, सपोर्ट द्या.
ऐका किती पडायच्या आधी घ्या.
गेल्या वर्षी घटना घडली वाठार स्टेशनला, त्याची पुनरावृत्ती परत नको, कारण त्याच्या खाली बसणारे बरेच आहेत. वर जरी दोघे असले तरी खाली 4 जण आहेत. सुटला गड क्रमांक या मैदानातला 17 सुटला आणि 17 मध्ये एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतायत, 7 गाड्या, त्यापैकी एक बाद झाली. लढत पाहायला मिळते, सुंदर अशी गाडी पळते, शंभूची गाडी आणि शंभूचं निर्वाद वर्चस्व.
पंच निकाल द्या. गड क्रमांक 17चा निकाल, 17चा निकाल आहे. आज क्रमांक
परत एकदा निकाल तळातनं दाखवा त्यांना.
गड क्रमांक 18 लावून घ्या. 17चा निकाल पेंडिंग ठेवलाय. एक वती आहे गावदेव प्रसन्न युगांत सेठ पाटील, मीत सेठ पाटील, मामा भांजे ग्रुप मुंबई. दोन वती जय तुळजाभवानी लखन तांबे काकडे बंधू सुपे. तीन वती श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती प्रसन्न आकाश सेठ वालेकर ग्रामपंचायत सदस्य नरेगाव पुणे SP group Maval Moshi. चार वती किशनराव सोपानराव पिंजन वडगाव मावळ. तास क्रमांक 5 वती नवखंडेना प्रसन्न प्रदीप दीपक मारणे हिंदकेसरी गणेश प्रेम सरकार उरवडे. तास क्रमांक 6 वती कळवसन जयवंत गेनबा नाजीरकर बाजी फॅन्स क्लब नाजरे कडे पठार. 7 वती ओम अंकुश माकर यांचा वेगाचा बादशाह संग्राम सेठ जेजुरीकरांचा गजा 4x4 आणि 8 वती ज्योतिर्मसन्न बोलाई माता प्रसन्न अनुष्का निगडे शिवराज निगडे गुळूंचे. हा गट क्रमांक 18 लावून घ्या आणि गाड्या सोडा.
गट क्रमांक 17चा निकाल, 17चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली पुणे कळंबी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अतुलचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली, त्याचबरोबर अधिक पैलवान कळंबी यांचा वन.